नमस्कार मित्रांनो, मी बसवेश्वर आखाडे, माझी शाळा माझे कार्यालय आपल्या युट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, काल जो जी आर आला, या जी आरनुसार आपल्याला आता जुलै दोन हजार चोवीस ते जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत ॲरियर्स त्या ठिकाणी डी एचे काढायचे आहेत. सोबतच मित्रांनो त्या ठिकाणी एच आर एचा सुद्धा एक टक्क्याचा फरक आपल्याला काढायचा आहे व जे कर्मचारी एन पी एस आहेत त्यांचा एन पी एसचा डिफरन्स सुद्धा आपल्याला कॅल्क्युलेट करायचा आहे. तर ही सर्व सुविधा पूर्ण एक excell sheet या ठिकाणी मी तुम्हाला आपलं mazi shala maze कार्यालय या ग्रुप ग्रुप मार्फत या ठिकाणी देणार आहे. मित्रांनो, ही शीट तुम्हाला पाहिजे असल्यास तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही Whatsapp ग्रुपला जॉईन व्हा आणि त्या ठिकाणी आज ही मी शीट तुमच्यापर्यंत देणार आहे. मित्रांनो, अगदी सोपं आणि सुटसुटीत काम आपलं या शीटच्या मदतीने अगदी होणार आहे. बघूया तर मित्रांनो, मग आता या शीटमध्ये आपण काम कसं करायचं. बघा, तुमच्या स्क्रीनवर जी शीट दिसत आहे या ठिकाणी या ठिकाणी तुम्हाला स्कूल नेम, तुमच्या शाळेचं नाव टाका, तुमच्या कर्मचाऱ्याचं नाव टाका आणि बघा येलो सेल या ठिकाणी केलेले आहेत. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला तुमचा एम्प्लॉईचा बेसिक या ठिकाणी भरायचा आहे. तर हा बेसिक जर समजा आपला धरला आपण पन्नास हजार रुपये आणि सोबतच या ठिकाणी हा जो येलो व्हेकल अलाउन्सचा जो दिसत आहे से, सेल, त्यामध्ये तुम्हाला आता वाहन भत्त्याचं टाकायचं आहे. मित्रांनो, वेगवेगळ्या वेतन स्तराचे वेगवेगळे त्या ठिकाणी व्हेकल अलाउन्स आहे. या ठिकाणी आपण तेराशे पन्नास धरला. बस एवढीच कृती तुम्हाला या ठिकाणी करायची आहे. बघा, तुमचं या ठिकाणी सगळं ॲरियर्स कॅल्क्युलेशन तुम्हाला तुमच्यासमोर झालेलं दिसेल. तर मग आता ही पहिली जी सीट आहे मित्रांनो, ही आहे जी पी एफ एम्प्लॉईसाठी, की ज्यांच्याकडे एन पी एस नाही त्यांच्यासाठी तुम्ही या शीटचा वापर या ठिकाणी करू शकता. सोबतच आता बघा या ठिकाणी उजव्या हातानं तुम्हाला टॅलीचं सुद्धा दिलेलं आहे. या ठिकाणी वरचे आकडे आणि त्या ठिकाणी एन पी एस वजा जाता खालचा आकडा या ठिकाणी येणार आहे. म्हणजे हा आकडा तुमचा फरकाचा आकडा आणि हा आकडा या ठिकाणी सारखा आलेला पाहिजे, तरच तुमचं स्टेटमेंट बरोबर आहे, नाही तर कुठेतरी चूक या ठिकाणी झाली असं आपण समजायचं आहे. मग आता मित्रांनो फरक राहतो की एन पी एस एम्प्लॉईला या ठिकाणी ज्यावेळेस आपण डी आर एस काढतो तर हे डी आर एस काढताना आपल्याला त्यांचा एन पी एसचा हप्ता सुद्धा या ठिकाणी डिडक्ट करावा लागतो. तर बघा, खालील आपण सीटमध्ये जर खाली तुम्ही हे केलं, स्क्रोल केलं तर दोन नंबरच्या सीटवर ही सुविधा या ठिकाणी मी दिलेली आहे या एक्सेल सीटमध्ये की बघा मग आता या ठिकाणी सुद्धा आपण पन्नास हजार रुपये जर बेसिक टाकला, ठीक आहे, आणि नंतर व्हेकल अलाउन्स जर तेरा तेराशे पन्नास या ठिकाणी जर आपण टाकला तर आपल्या समोर सगळं बघा या ठिकाणी हा डिफरन्स तर कॅल्क्युलेट झालेला आहेच आपला. पण सोबतच मित्रांनो एन पी एसचा किती हप्ता डिडक्ट करायचा आहे त्याचं सुद्धा या ठिकाणी कॅल्क्युलेशन ॲटो झालेलं आहे आणि एन पी एसचं डिडक्शन वजा होता एम्प्लॉईच्या हातामध्ये किती त्या ठिकाणी डी आर एस तुम्हाला द्यायला लागतील त्याचा सुद्धा अमाऊंट या ठिकाणी क्रिएट झालेला आहे. ही होती मित्रांनो अगदी सोपी पद्धत डी आर एस काढायची, कारण अतिशय घाई या ठिकाणी आपल्यामुळे होणार आहे. कारण हे सगळे आपल्याला इन्कम टॅक्स कॅल्क्युलेशनमध्ये पकडून त्या ठिकाणी इन्कम टॅक्सचं कॅल्क्युलेशन सुद्धा करावं लागणार आहे. मित्रांनो, ही होती excell sheet तुम्हाला D A अरिअर्स कशी काढायची. ही शीट घ्यायची असल्यास Whatsapp ग्रुपला तुम्ही जॉईन व्हा, त्या ठिकाणी excell sheet देणारच आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. चला भेटूया पुन्हा मित्रांनो पुढील अपडेटसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.